काय सांगाल? वॉर्ड चलो अभियान चालू करण्यात येत आहे, काय नेमकं या माध्यमातून?
आपल्याला माहित असेल की आम्ही बारा तारखेला जे आहे प्रेस कॉन्फरन्स घेतली होती आणि त्यामध्ये जे आहे काहीतरी कर नवी मुंबईकरचा दुसरा पर्व जो आहे आपण सुरू करणार आहोत अशा पद्धतीची घोषणा त्या ठिकाणी केली होती आणि त्याचा शुभारंभ म्हणून आज काहीतरी कर नवी मुंबईकरच्या अंतर्गत नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने चलो वॉर्ड अभियानाचा शुभारंभ आज आम्ही करत आहोत. या चलो वॉर्ड अभियानाच्या माध्यमातून जे आहे महाविकास आघाडीचे सर्व नेते या ठिकाणी उपस्थित होते आणि सर्वांच्या मते जे आहे आपण जे आहे प्रत्येक बूथवर, प्रत्येक वॉर्डमध्ये जे आहे आपल्या नवी मुंबई शहराला कशा पद्धतीने मूलभूत सुविधांच्या चक्रव्यूहामध्ये अडकून ठेवलेलं आहे नाईक परिवाराने, ते आम्ही समजून देण्याचं काम जे आहे या चलो वॉर्ड अभियानाच्या माध्यमातून करणार आहोत. आज या ठिकाणी कोपरखैरणे विभागामध्ये आम्ही संपन्न केलेली आहे. तशाच पद्धतीने जे आहे दिघा नोड असेल किंवा मग ऐरोली नोड असेल, घणसोली नोड असेल, तुर्भ्याचा काही भाग असेल किंवा वाशी नोड असेल, अशा सर्व नोडमध्ये जे आहे चलो वॉर्ड अभियानाअंतर्गत जे आहे आम्ही कार्यक्रम घेणार आहोत.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.